दोन हजार चोवीस ला मुख्यमंत्री कोण?
मी मी मी
मी.
आणि मी.
अरे कहना क्या चाहते हो?
अहो काका, तुम्हालाच काय, आम्हा सगळ्यांनाही हाच प्रश्न पडलाय. महाविकास आघाडीत रेस लागलीय, रेस मुख्यमंत्री पदासाठी.
अभी मजा आएगा ना भिड़ू.
अगदी खरंय. सध्याचीच घटना बघा ना. उबाठा गटाचे नेते माजी मुख्यमंत्री घरातून निघाले पुणे दौऱ्यावर. आता विधानसभेच्या तोंडावर निघणार म्हणजे खुर्चीची स्वप्न उराशी बाळगलेली असणारच, पण वाटेतच लगेचच या स्वप्नांचा चुराडा झाला असणार. कारण उद्धव ठाकरे ज्या दिवशी पुण्यासाठी निघणार नेमके त्याच दिवशी त्यांच्या नियोजित रस्त्यावर त्यांना दिसतील अशा जागेवर लागलेले हे बोर्ड्स. ते बोर्ड्स काय म्हणतायत? महाराष्ट्राचे भावी मुख्यमंत्री होणार नाना पटोले.
चीटिंग करताय तू, चीटिंग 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 करताय तू.
बरं, हे काही पहिल्यांदाच घडलं नाहीये. ह्या आधीही आषाढी एकादशीला नाना पटोले विठ्ठल दर्शनासाठी गेले असता कार्यकर्त्यांनी त्यांच्या हातात वीणा दिली. त्या वीणेवरचा मजकूर पहा, नाना पटोले भावी मुख्यमंत्री. नाना सुद्धा ती वीणा फारच तोऱ्यात मिरवतायत.
मुख्यमंत्री म्हणून पुढच्या वर्षी आलं पाहिजे.
त्याआधी नाना पटोलेंच्या वाढदिवशी भंडाऱ्यात नाना पटोलेंचे भावी मुख्यमंत्री म्हणून लागलेले पोस्टर्स आणि कार्यकर्त्यांनी दिलेल्या घोषणा, नानांनी हसत हसत त्या शुभेच्छांचा केलेला स्वीकार, सगळं सगळं सोशल मीडियावर आहेच. पण अशीच चर्चा आणि बॅनरबाजी आधी सुप्रिया सुळे आणि आता आदित्य ठाकरेंच्या नावाचीही चालली होती.
तर दोन हजार चोवीस ला मुख्यमंत्री कोण? मी.
आणि मी.
हम मालूम है तेरे बाप को मत सिखा.
पण उद्धव ठाकरेंनी हे सगळं आता मनावर घेतलेलं दिसतंय.
एक तर तू तरी राहशील ना तर मी तरी राहील.